नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत कसं बनवायचं ते. कुठलीही पूजा ही पंचामृतच्या प्रसादाशिवाय पूर्ण होत नाही. तर या पंचामृत करण्याचं शास्त्रयुक्त प्रमाण काय आहे, त्याच्याप्रमाणे आपल्याला काय काय किती किती टाकायचं आहे ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग बघूया पंचामृतची रेसिपी कशी आहे.
तर त्यासाठी मी इथे ना हा 1 टेबलस्पूनचा जो स्पून असतो तो घेतलेला आहे. या स्पूनच्या मदतीनेच मी सगळे मेजरमेंट्स घेणार आहे. तर चला आता आपण पंचामृत करायला स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी सर्वात आधी इथे 1 टेबलस्पून मध घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता करेक्ट 1 टेबलस्पून मी इथे मध घेतलेला आहे. तर मध टाकून घेऊया. आता आपल्याला त्याच टेबलस्पूनने 2 टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं आपण मध घेतलं त्याच्या दुप्पट आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर मी इथे 2 टेबलस्पून तूप टाकून घेते. हे 1 टेबलस्पून आणि हे सेकंड टेबलस्पून, असं मी इथे 2 टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे.
चला तर मग आता 4 टेबलस्पून साखर टाकून घेऊया. आपण 2 टेबलस्पून तूप टाकून घेतलं, तुपाच्या दुप्पट म्हणजे 4 टेबलस्पून आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे.
आणि हे 4, तर इथे आपण 4 टेबलस्पून साखर टाकलेली आहे. तर इथे आपण 4 टेबलस्पून साखर टाकून घेतली. आता आपल्याला साखरेच्या दुप्पट दही टाकायचं आहे, म्हणजेच 8 टेबलस्पून दही टाकायचं आहे. चला तर मग दही टाकून घेऊया. हे 8, तर इथे मी 8 चमचे दही टाकून घेतलेला आहे. तर आता इथे आपण 8 चमचे दही टाकून घेतलं. आता आपल्याला दह्याच्या दुप्पट दूध टाकायचं आहे. तर मी इथे दूध जे आहे ते टाकून घेते. 1, तर इथे मी 16 चमचे दूध टाकून घेतलं आहे. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया. मी इथे बाउल थोडासा छोटा घेतलेला आहे, पण तुम्ही घेताना थोडासा मोठा भांड्यामध्ये करा. आणि ते भांडं घेताना म्हणजे पंचामृत करायचं असेल तर ते पितळेचं घ्यायचं नाही, तुम्ही मातीचं किंवा काचेचं किंवा चांदीचं असं घेऊ शकता. आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊया. या पंचामृतमध्ये जे जे आपण घटक टाकतो, जे जे इन्ग्रेडियंट्स टाकतो ते आपल्याला असं म्हणजे इक्वली असे नको आहेत, म्हणून आपण त्यांना थोडेसे त्याच्या दुप्पट अशा मेजरमेंट प्रमाणे टाकतो आणि हीच ती शास्त्रयुक्त पद्धत आहे. तर आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया.
आणि इथे आपलं पंचामृत तयार आहे. फक्त याच्यावर आपण ठेवणार आहोत तुळशीचं पान. येस, आणि आपलं पंचामृतची रेसिपी इथे झालेली आहे. तर तुम्हाला ह्या पंचामृतची ही शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत करण्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि धनश्रीज किचनला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं लगेचच जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.